Good morning, everyone. Praise the Lord.
शुभ सकाळ सर्वांना आणि प्रभूची स्तुती असो.
Let's start our short daily devotion.
चला आपण रोजचं मनन सुरू करूया.
Today we are going to meditate on book of Luke chapter two verse fifteen to seventeen.
आज आपण लूक याचा अध्याय दोन आणि वचन पंधरा ते सतरा यावर मनन करणार आहोत.
When the angels had left them and gone into heaven, the shepherds said one another, Let's go to Bethlehem and see these things has happened which the Lord has told us to about.
मग असे झाले की देवदूत त्यांच्यापासून स्वर्गास गेले, तेव्हा मेंढपाळ एकमेकास म्हणू लागले, चला आपण बेथलेहेमापर्यंत जाऊ व झालेली ही जी गोष्ट प्रभूने आपल्याला कळवली आहे ती पाहू.
So they hurried off and found Mary and Joseph and the baby who was lying in the manger.
तेव्हा ते घाईघाईने गेले आणि मरिया, योसेफ व गव्हाणीत ठेवलेले बाळक ही त्यांना सापडली.
When they had seen him, they shared the word concerning what had been told them about the child.
त्यांनी त्यास पाहिल्यावर त्या बाळकाविषयी त्यांना जे कळवण्यात आले होते ते त्यांनी जाहीर केले.
And all who heard it were amazed at what the shepherds said to them.
मग ऐकणारे सर्वजण त्या मेंढपाळाने सांगितलेल्या गोष्टीवरून आश्चर्यचकित झाले.
Amen.
Amen.
People of God, we can see that here
देवाच्या लोकांनो, या ठिकाणी आपण पाहतो
God used angel to share good news to shepherd.
देवाने मेंढपाळांना सुवार्ता सांगण्यासाठी देवदूतांचा उपयोग केला.
And after angel left to heaven,
आणि ज्यावेळेस देवदूत स्वर्गात गेले,
shepherd went to see Jesus.
मेंढपाळ प्रभू येशूला पाहण्यासाठी त्या नगरात गेले.
When they saw Jesus,
आणि ज्यावेळेस त्यांनी प्रभू येशूला पाहिलं
they spread good news about Jesus to so many people.
तेव्हा त्यांनी लोकांना प्रभू येशूची सुवार्ता जाऊन सांगितली
And so many people, they believed.
आणि अनेक लोकांनी त्या गोष्टीवर विश्वास ठेवला
So many people, they came to know that about Jesus.
आणि अनेक लोकांना कळालं की प्रभू येशू कोण आहे.
They came to know that Savior has born
त्यांना कळालं की प्रभू येशू जो तारणारा आहे तो जन्मलेला आहे.
because of shepherd.
मेंढपाळांमुळे त्यांना ही गोष्ट समजली.
God used shepherd's life to share good news.
या ठिकाणी आपण पाहतो की देवाने मेंढपाळांचा उपयोग केला सुवार्ता सांगण्यासाठी आणि त्यांच्यामुळं
And because of them, good news spread.
जी सुवार्ता आहे ती अनेक ठिकाणी पसरली.
People of God, firstly, God used angel.
देवाच्या लोकांना या ठिकाणी आपण पाहतो की सगळ्यात पहिलं देवाने देवदूतांचा उपयोग केला
Secondly, he used shepherd.
आणि दुसऱ्यांदा मेंढपाळांना देवाने उपयोगात आणलं आणि आज आपली टर्न आहे.
Today is our time. People of God, we need to share God's good news.
म्हणून देवाच्या लोकांना आपण देवाची सुवार्ता सांगितली पाहिजे.
Angel knew that who is the King of Kings and Lord of Lords.
देवदूतांना माहित होतं की राजांचा राजा आणि प्रभूंचा प्रभू कोण आहे
Shepherd knew that who is the Savior.
आणि मेंढपाळांना देखील कळालेलं होतं की कोण तारणारा आहे.
Today we know that who is the Jesus.
आणि आज आपल्याला माहित आहे की प्रभू येशू कोण आहे.
Jesus is Savior.
येशू हा तारणारा प्रभू आहे.
Jesus forgives sin.
प्रभू येशू आपल्या पापांची क्षमा करतो, तो आपल्याला आनंद देतो, तो आपल्याला सार्वकालिक जीवन देतो.
He gives us great joy. He gives us eternal life. People of God, today we want to encourage you.
म्हणून देवाच्या लोकांना आज आम्ही तुम्हाला उत्तेजन देऊ इच्छितो,
Spread good news like shepherd.
मेंढपाळांप्रमाणे सुवार्ता लोकांपर्यंत पोहोचवा
Tell them who is Jesus.
आणि त्यांना सांगा की प्रभू येशू कोण आहे
Through your life, God will save them.
आणि तुमच्या जीवनाद्वारे परमेश्वर त्यांना वाचवेल.
Through your life, God will give them great joy.
तुमच्या जीवनामुळे देवबाप त्यांना आनंद देईल.
Through your life, they will come in kingdom of God.
तुमच्या जीवनाद्वारे ते देवाच्या राज्यात येतील.
If angel could share good news,
जर देवदूत सुवार्ता सांगू शकतात,
if shepherd could share good news,
जर मेंढपाळ सुवार्ता सांगू शकतात,
people of God, you and I also, we can share good news.
तर देवाच्या लोकांना तुम्ही आणि मी देखील देवाची सुवार्ता सांगू शकतो आणि सांगितली पाहिजे.
Through your life, share good news.
म्हणून तुमच्या जीवनाद्वारे देवाची सुवार्ता, प्रभू येशू कोण आहे या दिवसामध्ये लोकांना सांगा.
Through your family, share good news.
तुमच्या कुटुंबाद्वारे प्रभू येशूचं नाव इतरांना कळवा.
Through your words, share good news.
तुमच्या शब्दाच्या द्वारे प्रभू येशू कोण आहे ते त्यांना सांगा.
Amen.
Amen.
People of God, God will use you mightily for His kingdom in this season.
देवाच्या लोकांनो, या दिवसांमध्ये खात्रीने परमेश्वर तुम्हाला अद्भुत रीतीने त्याच्या गौरवासाठी, त्याच्या राज्यासाठी उपयोगात आणेल.
Let's celebrate Christmas through sharing good news.
म्हणून हा जो नाताळ आहे तो आपण सुवार्ता सांगण्याद्वारे साजरा करूया.
God will bless you
देवबाप निश्चित तुम्हाला आशीर्वादित करेल आणि तो तुम्हाला अद्भुत रीतीने उपयोगात आणेल.
and He will use you mightily. Don't be quiet.
म्हणून शांत बसू नका.
Share like shepherd.
मेंढपाळांप्रमाणे सुवार्ता जाऊन जाहीर करा.
Amen.
Amen.
Let's pray.
प्रार्थना करू.
Heavenly Father, thank you so much for this day.
स्वर्गातील पित्या, या दिवसासाठी आम्ही तुझे आभार मानतो.
Lord, use us like angel and shepherds.
देवदूतांप्रमाणे आणि मेंढपाळांप्रमाणे आमचा देखील तुझी सुवार्ता सांगण्यासाठी उपयोग कर.
Bless those who are watching and listening this prayer.
जे कोणी वचन प्रार्थना ऐकत आहे, पाहत आहे, त्या प्रत्येकाला आशीर्वादित कर.
Lord, use us for your glory.
त्यांना आणि आम्हाला देखील तुझ्या गौरवासाठी उपयोगात आण.
Bless their family.
त्यांच्या कुटुंबाला आशीर्वादित कर.
Lord,
परमेश्वर पित्या,
we want to celebrate Christmas
आम्ही नाताळ साजरा करू इच्छितो,
by sharing your good news.
तुझी सुवार्ता सांगण्याद्वारे साजरा करू इच्छितो.
Give us your grace.
म्हणून तुझी कृपा तू आम्हाला दे.
We ask this prayer in Jesus' name.
ही प्रार्थना आम्ही प्रभू येशूच्या नावात करतो.
Amen.
Amen.
Thank you. God bless you.
धन्यवाद आणि देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो.